दिवाळी फराळ बनवण्यासाठी खास टिप्स. दिवाळीचा फराळ बनवणे हा एक आनंदाचा सोहळा असतो, पण कधीकधी सर्व साहित्य योग्य प्रमाणात घेऊनही एखादा पदार्थ बिघडतो. काळजी करू नका, मी तुम्हाला प्रत्येक पदार्थासाठी योग्य तयारी, तो बिघडल्यास काय करायचे आणि तो जास्त दिवस चांगला कसा टिकवायचा याबद्दल सविस्तर टिप्स देते. 1. चकली, कुरकुरीत आणि काटेरी. योग्य तयारी. चकलीची भाजणी योग्य प्रकारे भाजणे खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक धान्य मंद आचेवर खरपूस भाजा. पीठ मळताना गरम पाण्याचा वापर करा. पीठ खूप घट्ट किंवा खूप सैल मळू नका. ते अगदी मऊसर असले पाहिजे. पिठात तेलाचे मोहन जास्त घालू नका, नाहीतर चकली तळताना विरघळते. चकली मंद ते मध्यम आचेवर तळा. एकदा तेलात टाकल्यावर लगेच झाऱ्या लावू नका. बुडबुडे कमी झाल्यावरच परता. बिघडल्यास काय करावे? चकली सोऱ्यातून पाडताना तुटत असल्यास पीठ कोरडे झाले आहे. पिठावर थोडे कोमट पाणी शिंपडून ते पुन्हा चांगले मळून घ्या. चकली तेलात विरघळत विखुरत असल्यास पिठात मोहन, तेलाचे प्रमाण जास्त झाले आहे. अशावेळी पिठात थोडे तांदळाचे पीठ किंवा भाजणीचे पीठ घालून पुन्हा मळा. चकली मऊ पडल्यास तळताना तेल पुरेसे गरम नव्हते किंवा तुम्ही ती लवकर बाहेर काढली. अशा चकल्या तुम्ही पुन्हा एकदा मंद आचेवर थोडा वेळ तळू शकता, यामुळे त्या कुरकुरीत होऊ शकतात. चकली कडक झाल्यास पिठात मोहन कमी पडले किंवा पीठ खूप घट्ट मळले गेले. योग्य साठवणूक. चकल्या पूर्णपणे थंड झाल्यावरच हवाबंद डब्यात एअरटाईट कंटेनर भरा. गरम असताना भरल्यास त्यांना वाफ धरून त्या मऊ पडतात. 2. शंकरपाळी, गोड आणि खुसखुशीत. योग्य तयारी. मैद्यामध्ये तुपाचे मोहन योग्य प्रमाणात घाला. मोहन तपासण्यासाठी मैद्यात तूप मिसळल्यावर मूठ वळल्यास पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे.
पीठ भिजवण्यासाठी थंड दुधाचा किंवा पाण्याचा वापर करा. यामुळे शंकरपाळीला छान पदर सुटतात. पीठ जास्त मळू नका, हलक्या हाताने एकत्र करा आणि 10-15 मिनिटे झाकून ठेवा. शंकरपाळी मंद आचेवर सोनेरी रंगावर तळा. बिघडल्यास काय करावे? शंकरपाळी कडक झाल्यास पिठात तुपाचे मोहन कमी पडले आहे. शंकरपाळी तेलात विरघळल्यास पिठात साखरेचे किंवा तुपाचे प्रमाण जास्त झाले आहे. अशावेळी उरलेल्या पिठात थोडा मैदा घालून पुन्हा मळून घ्या. शंकरपाळी तेलकट झाल्यास तेल पुरेसे गरम नव्हते किंवा मोहन जास्त झाले आहे. तळलेल्या शंकरपाळ्या टिश्यू पेपरवर काढून ठेवा, म्हणजे जास्तीचे तेल निघून जाईल. योग्य साठवणूक. पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवा. या शंकरपाळ्या महिनाभर छान टिकतात. 3. बेसन लाडू, रवाळ आणि चविष्ट. योग्य तयारी. जाडसर दळलेले बेसन, लाडूचे बेसन वापरा. बेसन मंद आचेवर संयमाने खरपूस भाजणे ही सर्वात महत्त्वाची पायरी आहे. बेसन भाजताना त्याचा रंग बदलतो आणि खमंग वास सुटतो. भाजलेले बेसन थोडे कोमट झाल्यावर त्यात पिठी साखर घाला. मिश्रण खूप गरम असताना साखर घातल्यास ती विरघळते आणि लाडू वळता येत नाहीत. बिघडल्यास काय करावे? लाडवाचे मिश्रण खूप कोरडे झाल्यास, बेसन जास्त भाजले गेले किंवा तूप कमी पडले. अशावेळी 1-2 चमचे कोमट केलेले तूप मिश्रणात घालून एकत्र करा. मिश्रण खूप पातळ झाल्यास, तूप जास्त झाले किंवा मिश्रण गरम असताना साखर घातली. अशावेळी हे मिश्रण 10-15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा. तूप घट्ट झाल्यावर लाडू सहज वळता येतील.
लाडू खाताना घशाला चिकटत असल्यास बेसन नीट भाजले गेलेले नाही. दुर्दैवाने यावर नंतर काही उपाय करता येत नाही. पुढच्या वेळी बेसन व्यवस्थित भाजा. योग्य साठवणूक. लाडू वळून झाल्यावर त्यांना 2-3 तास हवेवर सुकू द्या. त्यानंतर हवाबंद डब्यात भरा. 4. चिवडा. पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा. योग्य तयारी. पातळ पोहे कडक उन्हात वाळवून घ्या किंवा मंद आचेवर कढईत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. शेंगदाणे, डाळ, खोबऱ्याचे काप मंद आचेवर वेगवेगळे तळून किंवा भाजून घ्या. फोडणी देताना तेल व्यवस्थित गरम करा आणि सर्व मसाले, मोहरी, जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता घालून खमंग फोडणी बनवा. बिघडल्यास काय करावे? चिवडा साधळल्यास, पोहे व्यवस्थित भाजले गेले नाहीत किंवा चिवडा गरम असताना डब्यात भरला. उपाय म्हणून चिवडा मोठ्या परातीत पसरवून मंद आचेवर ठेवलेल्या मोठ्या कढईत किंवा ओव्हनमध्ये थोडा वेळ गरम करा. यामुळे तो पुन्हा कुरकुरीत होईल. चिवड्याला वास येत असल्यास वापरलेले तेल किंवा खोबरे जुने असू शकते. योग्य साठवणूक. चिवडा पूर्णपणे थंड झाल्यावरच हवाबंद डब्यात भरा. डब्यात मॉइश्चर, पाण्याचा अंश अजिबात नसावा. 5. करंजी, खुसखुशीत आणि सारण भरलेली. योग्य तयारी. पारीसाठी वरचे आवरण रवा किंवा मैदा वापरताना त्यात गरम तुपाचे मोहन घाला. पीठ घट्टसर मळा. सारण, खोबरे, खसखस, सुकामेवा बनवताना ते कोरडे असावे, त्यात ओलावा नसावा. करंजीच्या कडा व्यवस्थित बंद करा. त्यासाठी कडेला थोडे दूध किंवा पाणी लावा. करंजी मंद आचेवर तळा, म्हणजे ती आतपर्यंत तळली जाते आणि खुसखुशीत होते.
बिघडल्यास काय करावे? करंजी तेलात फुटल्यास, सारण बाहेर आल्यास, करंजीच्या कडा नीट बंद झालेल्या नाहीत. उरलेल्या करंज्या भरताना कडा व्यवस्थित बंद करा. पारी कडक झाल्यास पिठात मोहन कमी पडले आहे. पारीवर फोड, बबल्स आल्यास पीठ व्यवस्थित मळले गेले नाही किंवा जास्त तापलेल्या तेलात करंजी तळली गेली. योग्य साठवणूक. करंजा पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवा. तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.